परिसरामध्ये फिरताय, काय वातावरण वाटतंय तुम्हाला? सगळं परिसरामध्ये काय कसं माहोल आहे?
नमस्कार. खरं तर आज भारतीय जनता पार्टीचे आम्ही चारही उमेदवार न्याती, खरं तर न्याती हे प्रोजेक्टच आमच्या महमदवाडी गावातलं वैभव आहे. कारण म्हणजे महमदवाडी गावातलं डेव्हलपमेंट जे चालू झालं तर ते खऱ्या अर्थानं न्यातीपासून चालू झालेलं आहे, न्याती इस्टेटपासून चालू झालेलं आहे, न्याती क्वारंटाईन क्लबपासून चालू झालेलं आहे. हे मी तुम्हाला परत सर्वप्रथम त्या ठिकाणी सांगेल. खरं तर ह्या भागामध्ये खूप काम करण्यासाठी स्पेस त्या ठिकाणी आहे, खूपच त्या ठिकाणी कामं या भागामध्ये आहेत. माझ्या या ठिकाणी या सोसायटी धारकांचं सगळ्यात प्रथमचं काम जे या ठिकाणी आहे ते काम या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतरनं ह्या भागात जी वाहतुकीची कोंडी आणि ट्रॉफिकला त्या ठिकाणी आमच्या ह्या सगळ्या सोसायटी धारकांना त्या ठिकाणी जावं लागतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज खऱ्या अर्थानं या सोसायटीतील सभासदांचा त्या ठिकाणी आहे. तर आम्ही त्या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं ऐकून घेत असताना आम्ही त्या ठिकाणी यांना सगळ्यांना आश्वासित केलेलं आहे की पहिल्या 6 महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न ह्या सोसायट्यांमधला सगळा, मग त्या ठिकाणी कडनगर असेल, न्यातीच्या संपूर्ण सोसायट्या असतील, उंडरीचा हा संपूर्ण भाग असेल, हा नव्याने समाविष्ट झालेली ही सगळी गावं असतील, होळकरवाडी, वडाचीवाडी, अवतारवाडी, हांडेवाडी, ह्या सगळ्यांचा आम्ही सर्वप्रथम सगळ्या पहिले 6 महिने पाणी कसं सुरळीत करता येईल, ह्या ज्या महानगरपालिकेच्या 24/7ची जी योजना आहे आणि ह्या भागामध्ये ज्या 3 टाक्या प्रशस्त टाक्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने आपल्याला चालू करता येतील याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी सर्वप्रथम पहिले 6 महिने त्याच्यावर काम करून ह्या जनतेचं जे हक्काचं पाणी आहे त्यांना त्या ठिकाणी देऊ. त्याच्यानंतरनं आम्ही हे चालू असताना ट्रॉफिकवरती देखील काम करणार आहोत. पहिले 6 महिने, पहिले एक वर्षभरामध्ये ह्या भागात जे DP road आहेत त्या DP रोडवरती काम करू. आमचा या भागावरती पूर्णपणे अभ्यास झालेला आहे. 30 ते 35 रोड DPचे आहेत, पण कमीत कमी 4 ते 5 DP road जर आम्ही या भागात जर केले, आम्हाला सर्वे नंबरसहित DP road त्या ठिकाणी माहिती आहेत. आम्ही महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतरनं सर्वप्रथम त्या ठिकाणी DP रोडचं सर्वप्रथम आम्ही मार्किंग त्या ठिकाणी करणार आहोत. मार्किंग केल्यानंतर ना आमच्या लक्षात येईल की आम्हाला काय काम, काय अडचणी त्या ठिकाणी येत आहेत. मग शेतकऱ्याची अडचण असो, बिल्डरची अडचण असो किंवा वनीकरणाची अडचण असो किंवा कोणाची काय अडचण असेल वैयक्तिक, तर त्या अडचणीवरती मात करून आम्ही त्या ठिकाणी सर्वप्रथम पहिल्या एक वर्षभरामध्ये एक 4 ते 5 DP रोडची कनेक्टिव्हिटी करून दिल्यानंतरनं ह्या भागाचं जे ट्रॉफिकचा विषय आहे तो त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. दुसरा म्हणजे आनंदाचा विषय तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ह्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पुणे शहरातली जी काय ट्रॉफिकला वैतागून किंवा ट्रॉफिकला कंटाळून ही सगळी मंडळी आपल्या भागामध्ये राहायला येत असते, नव्याने फ्लॅट घेत आहेत, म्हणजे अनेक जिल्ह्यातून लोक या ठिकाणी राहायला येतात. पुणे शहरातला सगळ्यात शेवटचा हा भाग आहे की सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट आमच्या ह्या भागामध्ये चालू आहे. म्हणूनच मी या ठिकाणी सांगेल की ह्या भागामध्ये कमीत कमी 150 ते 200 ॲम्युनिटी स्पेस ह्या भागात शिल्लक आहेत आणि त्याच्यावरती काम करायला आमच्यासारख्या सगळ्यांना त्या ठिकाणी संधी आहे. ह्या भागातल्या लोकांची सेवा करण्यासाठी मग त्या ठिकाणी ई लर्निंग स्कूल असतील, स्कूल ॲम्युनिटी स्पेसमध्ये गार्डन असतील, नाना नानी पार्क असेल, स्विमिंग पूल असेल, अनेक किंवा अग्निशामक दल असेल किंवा एखादी जर आपल्या सगळ्यांची मागणी असेल त्या ठिकाणी तर छोटीशी भाजी मंडई असेल, जे जे काय आणता येईल महानगरपालिकेच्या योजनेच्या माध्यमातून ते आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी करणार आहोत. पण ते करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना विचारात घेऊन ते करणार आहे. म्हणूनच आमचं विजन चांगलं आहे. हा भागातला जो रखडलेला विकास आहे तो चांगला करण्यासाठी, स्वच्छ आणि सुंदर प्रभाग करण्यासाठी आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी कटिबद्ध त्या ठिकाणी आहोत. एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेन की 15 जानेवारीला आपण आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी मतदानरूपी आशीर्वाद द्यावेत. आपल्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं ह्या भागाचा विकास जो रखडलेला आहे तो आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी करू. एवढंच मी या ठिकाणी बोलून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
रात्री योगेश टिळेकरांची सभा झाली, गर्दीही मोठी प्रमाणात होती. काय त्या ठिकाणी आश्वासन दिले आणि आत्ता तुम्ही फिरताय, काय लोकांच्या प्रश्नांना कशी वाचा फोडाल आपण?
या ठिकाणी संपूर्ण पुणे शहरामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि विकासाची जी गाडी देशामध्ये, राज्यामध्ये आणि पुणे शहरामध्ये जी वेगानं चालू आहे, तोच वेग आता एक्झिट पोलही सांगतात की पुणे शहरामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार. त्याच्यामुळं निश्चितच लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि भारतीय जनता पार्टी या विषयाकडं फक्त विजन या विषयातनं बघते, कारण आम्ही निवडणुकीला सामोरं जाताना विकास हा एकच अजेंडा आमचा आहे. मग त्याच्यामध्ये DP road असतील, त्याच्यामध्ये पाण्याचा विषय असेल, त्याच्यामध्ये ॲम्युनिटी स्पेस डेव्हलप करण्याचा विषय असेल, आरोग्य केंद्र असतील, शाळा असतील, हॉस्पिटल, तुमची छोटी छोटी उद्यानं असतील, खेळाची मैदानं असतील, म्हणजे ज्या ज्या गोष्टी गरजेच्या, महिलांसाठी स्वच्छतागृह असतील, असे विषय मार्गी लावणं याच्यासाठी भारतीय जनता पार्टी काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, पुणे शहर एवढं वेगानं वाढतं आहे, त्याच्यामधलं असणारं ट्रॅफिकची समस्या या गोष्टीकडं विशेष लक्ष देऊन DP रस्ते लवकरात लवकर डेव्हलप करणं याच्यावरती आम्ही वेळ देणार आहोत. त्याच्यामुळं स्वच्छतेचा विषय, जे वेगवेगळ्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडतात त्याच्यापासून जनतेला मोकळं करायचे ते होणार नाही, अशासाठी आपण वेगळ्या भूमिका या ठिकाणी घेणार आहोत. त्याचप्रमाणे पाण्याच्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीने मोठं काम 24/7च्या माध्यमातून केलं आहे. त्याच कामाला पूरक असं काम आपण या भागामध्ये करण्याचा विचार आमच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे आपण नवीन एक योजना या ठिकाणी मांडतो आहोत की या ठिकाणी पूर्वी 1961 साली जो कॅनॉल हडपसरमधनं गेला आहे तो कॅनॉल आमच्या या पूर्व भागातनं कानिफनाथच्या पायथ्यावरनं जाणार होता. खडकवासला, आंबेगाव, कात्रज, कोंढवा, येवलेवाडी, डोंगराच्या भागातनं जाणार होता, परंतु तो त्यावेळी जाऊ शकला नाही. आत्ता माननीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वात तो आत्ता टनल रूपानं या भागातनं जातो आहे. तर आपण त्याच्यावरती एक योजना तयार केली आणि तो टनल ज्या भागातनं जाणार त्याच्या बाजूला 12-13 तलाव आपण बनवण्याचं ठरवलं आहे आणि त्या तलावाच्या खालच्या बाजूला आपण जलशुद्धीकरण केंद्र करणार आहोत आणि पुणे शहराच्या पूर्व भागाला त्याचा पाणी पुरवठा होईल. ये पूरे एरिया को वहाँ से पानी मिले, जो पानी के लिए 1 रुपये की भी लाइट नहीं लगेगी, ऐसा ये पानी का स्कीम हमने माननीय devendra fadnavis के सामने रखा है, जिसके ऊपर 25,000 लोगों की साइन हमने ली है और वो जो प्रोजेक्ट का जो प्लान है वो पूरा प्लान हमने सीएम साहब के सामने रखा है. वहाँ पे उन्होंने बताया कि इस प्रोजेक्ट के ऊपर हम इलेक्शन के बाद काम करेंगे. ये पॉजिटिवली उन्होंने हमारे साथ बोला है. उसके बाद यहाँ के एमएलए योगेश जी टिलेकर है, एक्स एमएलए संजय जी जगताप है, मुरली अन्ना मोहोल है, देवेंद्र, सब ने इस प्रोजेक्ट के ऊपर काम करने के लिए इच्छा व्यक्त की है. हम उसका पीछा करने के लिए तैयार है. आप हमें वोट दीजिए, ये इलेक्शन में चुनने के बाद हम उसके ऊपर काम करेंगे. अगले 50 साल के बाद यहाँ पे पानी का प्रॉब्लम ना आए, इसके लिए हम काम करेंगे, इतना हम बोलते हैं.
या ठिकाणी जीवन जाधवांनी सांगितलं की 50 वर्षाचा पाणी प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. ताई, तुम्ही अनेक सोसायट्यांमध्ये फिरताय. महत्त्वाचा प्रश्न त्या सोसायटी धारकातील महिलांनी वापरला तो त्यांच्या सुरक्षितचा. दारू पिणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात, अनेक रस्त्यांवरती दारू पिऊन लोक त्या ठिकाणी असतात, यांचा बंदोबस्त कसा कराल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या संपूर्ण प्रभागामध्ये आपण पाहाल तर बरेच असे ठिकाण आहेत, ब्लाइंड स्पॉट आहेत, काही ठिकाणं अशी आहेत जिथे स्ट्रीट लाईट नाही आहे, त्यामुळे तिथे अवैध गोष्टी चालतात. तर त्या गोष्टींसाठी पेट्रोलिंग, स्ट्रीट लाईट असणं या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या जर केल्या तर गुन्हेगारीला आळा घालता येतो किंवा गुन्हे होऊच नाही म्हणून सुद्धा एक वातावरण तयार होतं. त्यासाठी प्रशासनावरती पकड असावी लागते आणि ती पकड आमच्यामध्ये आम्ही ठेवू शकतो असा मला विश्वास आहे. त्यातून महिलांच्या सुरक्षिततेकडे आपणाला जाता येईल. आता तुम्ही सुरक्षिततेचा प्रश्न विचारलाय म्हणून आणखीन एक सांगते की महिलांची फक्त ही जी दिसते ही सुरक्षितता महत्त्वाची आहे, परंतु त्यांची आर्थिक, सामाजिक आणि मानसिकसुद्धा त्यांचं स्वातंत्र्य आणि सुरक्षितता गरजेची आहे. त्यावर सुद्धा आम्ही नक्कीच काम करणार आहोत.
या ठिकाणी पाहिलं की आपण तीनही उमेदवारांनी या भागामधील असलेल्या सर्व प्रश्नांमध्ये सविस्तर आपल्याला स्टार महाराष्ट्राची बोलताना उत्तरं दिली आहेत. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.